आता उठ, चल चल. I love you. Good morning.
Good morning. Mamma.
Thank you Golu.
Thank you.
I love you.
Thank you.
चल ब्रश करती ना, कर ब्रश.
हे बघ.
काय
बेस.
हम्म, कर मग फटफट कर.
तोंडाला लावलं होतं हे.
तोंडाला.
तोंडाने.
हम्म, कर मग, कर. इकडून, इकडच्या साईडनी. हम्म, बस कोगळा कर आता. Very good. काही नाहीये, चहा प्यायला चल.
हे काय आहे मम्मी, बोल काय आहे?
चहा प्यायला चल, बस मग सांगते मी. चल चहा प्याय बनवलाय मोमोला आणि तिथला जा.
मम्मी बोल कोण आई होतं.
झाली आंघोळ? चल मग ये बाहेर.
पाणी नाती.
हा.
मी तर त्या ह्याच्यात खर्च बसून जाईल.
हा, चल आता निघ बाहेर.
हा. कमन.
कपडे घालायचेत ना.
मम्मी काय तिने हे निघे.
आता कपडे नाही घालायचे?
लागतीये मम्मी.
थंडी लागतीये.
हा.
कपडे घालू मग?
नको.
नको कमाल.
मला लई थंडी लागतीये.
लईच लागती, मग कपडे घालते ना. चल उठ, उभा राहा. थंडी लागती ना तुला? चल उठ, मी कपडे, चल कपडे घालते तुला, उठ.
आता नाही लागली. हं?
एक हम्म, आता घातले ना कपडे.
येतात? येतात? टाकू?
मॅगी खाशील ना?
हा.
बनवू ना?
हा.
तर तू इथं बस, मग मी बनवून आणते.
Spiderman, Spiderman.
नाही तू
खातो.
हं
खातो.
खातो?
खाऊ मी तुझ्या हाताने खा हाताने खा.
हा खा ना. चल उठ आता, उठ, मी चालले खाली. जाऊ मी? काय इकडे झोपाव दुपारी. चल उठ उठ, संध्याकाळी झोपत नाही मग तू अजून. चल उठ उठ, माझं बाळ हुशार आहे ना. हं? चला खाली जाऊ. उठ, मम्मा पशी आहे ना. नको उठती ना आता? हं?
चला उठा. आयो आयो. <laughs> चला उठा उठा. उठली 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 उठली. चला उठ. चला उठा. उठ उठ. कुठं चालली? कुठं? तू कॉफी पिणार का चहा पिणार?
कॉफी.
चहा नको?
नको.
पण तू तर चहा पिला पाहिजे दूधवाला. काय बनवू सांग, चहा का कॉफी?
कॉफी. चा
चहा प्यायची
नाही.
का? चल चहा पी. हां दर दुधावाली कॉफी आहे. हम्म दुधावाली पितो ना कॉफी?
गाडी कुठे गेली एक?
तू लटकू नको तसा, गोलू मी मारेल.
मम्मी, माझी गाडी इथं पडली.
हा, तुझी गाडी तिथं पडली ना.
हे म्यावचे मम्मीचे एक एक पंगा पंगा लिहून मम्मी, आपण हेला डुलीने घेऊच हे लागतं असं काढून असा धक्का.
कमन द्यायचा धक्का?
हे मला काढलं होतं मम्मी तर.
काटलं होतं.
हा.